अव पण आपला देवारा तर घरात आहे ना, मग तुम्ही कुठं निघालात?
अगं देवारा घरात आहे, पण आपला देव तर गडावर आहे ना. चल तू बी माझ्या संग.
pratapgad 20 नोव्हेंबर 1659 हीच ती तारीख छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या वाघनख्याने स्वराज्यावरती चालून आलेला बोकड म्हणजेच अफजल खान त्याचा कोथळा फाडून ह्याच गडाच्या पायथ्याशी त्याची कबर खोदण्यात आली. याच गडावरती श्री भवानी मातेचं मंदिर आहे. त्याच मंदिरामध्ये स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार अफजल खानाचे तब्बल 400 सैनिक ह्याच तलवारीने कापून काढले होते. आपले जेवढे सबस्क्रायबर फॅमिली आहेत त्यांना सॉरी आहे. सॉरी म्हणण्याचं कारण असं की आपली व्हॉइस क्वालिटी आणि व्हिडिओ क्वालिटी फारशी चांगली नाही आहे, कारण आपण एका मोबाईलने शूट करतो. तुम्ही असेच सपोर्ट करत राहा, एक दिवशी नक्कीच चांगला बेस्ट देण्याचा प्रयत्न करणार. jayshivray. तिच्या समोरच आहे pratapgad उत्सव समिती महाराष्ट्र. तर तुम्हाला एक शेवटला हे बघा, अफजल खान शिवाजी ठार मारला. नक्कीच शहारे येत आहेत अंगावरती ह्या जागेवरती आल्यानंतर. आपल्यांना छोटा ट्रेक आहे आणि तो सुरुवात झालाय तिथनं. चला तर भेटूया वरती. थोड्याच पायऱ्या चढल्यानंतर हा बघा मुख्य प्रवेशद्वार, त्याला आपण महादरवाजा असं देखील म्हणू शकतो, लागतोय समोरच. शिवकालीन तलाव, नक्कीच इथं पिण्यासाठी पाणी असेल. आणि हे बघा आपलं जुनं पाणी खेचण्याचं साधन. नाही. खालचा व्ह्यू बघा जिथनं आपण आलो. वर दिसते ते तुम्हाला महाबलेश्वर पर्वतरांग. आपला आज रात्रीचा स्टे महाबलेश्वरलाच असेल. समोर दिसतोय तो पॉइंट.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 हर.
जय. जय. महादेव महादेव.
प्रतिमेसमोरच एक छोटंसं मंदिर आहे. समोर म्हणजे मागच्या साईडला, बॅक साईडला, महाराजांच्या प्रतिमेच्या मागच्या साईडला हे बघू शकता मंदिर आहे छोटंसं, ब्रह्मदेवाचं मंदिर आहे. गार्डन फुलांचं आहे. महाराजांच्या प्रतिमेच्या पूर्ण चौफेर बाजूला फुलांचं गार्डन आहे. हा एक दरवाजा आहे pratapgadaचा. भवानी मातेचं दर्शन घेऊन सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या ती तलवार ज्या वेळेस अफजल खान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये छावणी युद्ध झालं होतं, त्या युद्धामध्ये जी हंबीरराव मोहिते यांनी तलवार वापरण्यात आली तिचं दर्शन करून आज मन भरून आलं. आज pratapgadवरती येण्याचं सार्थक पूर्ण झालं असं वाटलं ज्यावेळेस ती तलवार बघितली. आणि आता आपण pratapgadच्या त्या पॉईंटवरती चाललो आहे जिथनं अफजल खानाची कबर पण दिसते आणि आपल्या स्वराज्याचा भगवा ध्वज डौलाने फडकतोय. शिवकालीन ऐतिहासिक, परंतु ते फोडून गेलेत. नक्कीच एंट्री आहे का वरती? नाही आहे ना, धन्यवाद. एंट्री आहे वरती आपल्याला जाण्यासाठी. काम चालू आहे, जीर्णोद्धाराचं काम चालू आहे pratapgadaचं, बघू शकता तुम्ही. चला आता वरती जाऊन बघूया.
हे बघा, अफजल खानाची कबर समोर दिसते ती. अफजल खानाची कबर पूर्ण बघा, आता जीर्णोद्धार करण्यात आलं होतं, परंतु सर्व अतिक्रमण पाडण्यात आलं. आपण बघितलंच असेल. मावळ्यांची वेशभूषा करण्याचं इथे मिळतंय, समोरच आहे. आता परतीचा प्रवास सुरू केला आहे pratapgad चा. तर मानाचा मुजरा महाराजांना, मावळ्यांना, सरदारांना. आपला इतिहास जपून ठेवलं त्या प्रत्येक सहकाऱ्यांना मानाचा मुजरा. ते नसते तर नक्कीच महाराज, मावळे, सेनापती नसते तर आपण हे नक्कीच बघू शकलो नसतो गड किल्ले. तर आता आपण भेटूया महाबळेश्वरच्या भागामध्ये. तर आपलं pratapgad चं ट्रेक पूर्ण झाला, तर चला भेटूया महाबळेश्वरच्या भागामध्ये. jayshivray, Jay_aadivasi.